नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दिवा लावल्याचे पूर्ण फळ आपणास मिळण्यासाठी दिव्याचं मुख याच दिशेला करा व या दिशेला दिव्याचं मुख अजिबात करू नका. यामुळे आपणास अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, जीवनात अनेक कष्ट सोसावे लागतात, धनहानी होते. त्यामुळे दिव्याचं मुख योग्य दिशेलाच करणे गरजेचे असते. तर मंडळी, आपण देवांची पूजा अर्चा करतो, देवांची सेवा करतो, त्यावेळी आपणास वास्तुशास्त्राची माहिती असणे खूप गरजेचे असते. जेव्हा आपण देवी देवतांची पूजा करतो त्यावेळी पूजेची सर्व सामग्री योग्यच जागी असली पाहिजे. उदाहरणार्थ देवांच्या मूर्ती, देवांच्या फोटो, कलश किंवा ऊर्जेचा स्रोत असणारा दिवा असो. कारण दिव्याचं मुख योग्य दिशेला नसेल तर पूजेचं फळ आपणास मिळणार नाही. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, म्हणजे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, रोज सकाळी व संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्रोत सूर्य भगवान आहे आणि दिव्याच्या वातीतून निघणारा प्रकाश हा वेदामध्ये अग्नी आणि सूर्याचे घटक मानले गेले आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा सुद्धा निर्माण होते. आपल्या घरामध्ये कोणतेही शुभकार्य असो, आपण पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा अवश्य लावतो. इतकेच नाही तर काही लोक मंदिरात किंवा घरामध्ये अखंड दिवा चालू ठेवतात. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने दिवा लावण्याचे कोणते फायदे आहेत हे जाणून घेऊया. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दिवा लावला पाहिजे. याशिवाय देवघरात दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारत असते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरून जावे, घरामध्ये प्रकाश निर्माण व्हावे म्हणून दिवा प्रज्वलित केला जातो. असे मानले जाते की प्रत्येक खोलीत दिवा लावल्यामुळे घरात वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येत असते. देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते आणि घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर मंडळी, आपण देवघरात दिवा लावत असतो, पण तुम्ही सर्व खोलीमध्ये दिवा लावला तर घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये देवांच्या उजव्या भागाला तुपाचा दिवा असावा व देवांच्या डाव्या भागाला तेलाचा दिवा असावा. ही माहिती तर सर्वांना असतेच, पण दिव्याचं मुख कोणत्या दिशेला करावं याची माहिती सुद्धा असणे खूप गरजेचे असते. देवासमोर आपण फुलवात लावत असाल तर दिव्याचं मुख वरच्या बाजूलाच असतं पण आपण जेव्हा लांब वाती लावत असतो तेव्हा प्रश्न पडतो की दिव्याचं मुख नेमकं कोणत्या दिशेला करावं. तर मंडळी, मुख्य चार दिशा असतात. या चारही दिशेला दिव्याचं मुख केलं असेल तर त्याचे काय लाभ आपणास मिळत असतात व काय हानी होत असते याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सुरुवात करूयात दक्षिण दिशेपासून. तर मंडळी, दक्षिण दिशा ही यमराजाची आहे व या दिशेकडून खूप नकारात्मकता येत असते, म्हणून या दिशेला कधीही दिव्याचं मुख करू नये. दक्षिण दिशेस मुख केलेला दिवा हा धनहानी दर्शवतो. पैसा पाण्यासारखा खर्च होईल, पैसा घरामध्ये टिकणार नाही व स्वास्थ्यसंबंधी सुद्धा समस्या उद्भवू लागतात. दक्षिण दिशेला केलेल्या दिव्याचं मुख हे आपल्या दुर्घटनेचं कारण बनतं. पुढची दिशा आहे पूर्व. तर मंडळी, पूर्व दिशेला लावलेला दिवा हा आपणास सुख, शांती, समृद्धी व आयुष्यात सर्व प्रकारचे लाभ देणारा असतो. शास्त्रानुसार पूर्व दिशेला मुख केलेल्या दिव्यामुळे
दिवा लावणाऱ्याचे आयुष्य वाढते.
त्याचबरोबर पूर्व दिशा ही ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्यदेवाची आहे. या दिशेकडून येणारी सकारात्मक ऊर्जा व आपण केलेल्या दिव्याची ज्योत या दोन्हीचा संगम होऊन धनप्राप्ती होते व समाजात मानसन्मान मिळतो. पुढची दिशा आहे उत्तर. तर मंडळी, उत्तर दिशेला दिव्याचं मुख करणे अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशा धनाचे देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची आहे. त्याचबरोबर या दिशेला देवगुरु बृहस्पती सुद्धा वास करतात. धनप्राप्तीसाठी दिव्याचं मुख उत्तर दिशेलाच करावं. धनप्राप्तीसाठीच नाही तर देवगुरु बृहस्पतीचा सुद्धा आपणास आशीर्वाद मिळतो. पुढची दिशा आहे पश्चिम. तर मंडळी, पश्चिम दिशेला दिव्याचं मुख चुकूनही करू नका, कारण या दिशेला लावलेला दिवा हे आपल्या दुःखात वृद्धी करणारा असतो. हा आपल्या दुःखाचं कारण बनतो, म्हणून पश्चिम दिशेला दिव्याचं मुख कधीही करू नका. तर मंडळी, पूर्व दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे आयुष्यात वृद्धी होते. पश्चिम दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे दुःखात वृद्धी होते. दक्षिण दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे धनहानीमध्ये वृद्धी होते. उत्तर दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे धनामध्ये वृद्धी होते. तर आता तुम्हीच ठरवा की दिव्याचं मुख कुठल्या दिशेला केलं पाहिजे. आपण या व्हिडिओत दिव्याचं मुख कोणत्या दिशेला केल्यामुळे कोणता लाभ आपणास मिळतो किंवा कशी हानी आपणास मिळते याची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील व कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय माता लक्ष्मी.